नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 5 फेब्रुवारी 2025. तर आपला पुढील हवामान अंदाज 18 फेब्रुवारीपर्यंत हा अंदाज आहे. जवळपास म्हणजे 13 ते 14 दिवसाचा अंदाज आहे हा. तर यामध्ये प्रामुख्याने बदल आपल्या राज्यामध्ये होणार का, पाऊस येणार का? आणि सध्या जर पाहिलं आपण तर आपल्या शेतकऱ्यांच्या इथून पुढे आता जास्त वेगाने कापणीला सुरुवात होणार आहे. म्हणजेच फेब्रुवारीपासून, आता फेब्रुवारी सुरू, 5 फेब्रुवारी, 5 फेब्रुवारी तर पुढे म्हणजे जसे जसे आपण आता पुढे जातो 15 फेब्रुवारी, 20 फेब्रुवारी अशा प्रकारे पुढे जातो, तसे तसे जे आपले जे धन आहेत ते म्हणजेच ज्वारी, गहू, हरभरा हे कापणी सुरू झालेली आहे, पण त्याचा जास्त वेग वाढणार आहे पुढे. म्हणजेच कापणीसाठी सर्वच शेतकऱ्यांची कापणीला येणार आहेत पुढच्या 15-20 दिवसाच्या 20 दिवसामध्ये. तर सध्या हरभराच फक्त काढणीला आला आहे जास्त करून, तर ज्वारीसुद्धा पुढे 10-15 दिवसामध्ये आज बऱ्याच शेतकऱ्यांची काढणीला येणार आहे. तर या परिस्थितीमध्ये आपल्या आज राज्यामध्ये पावसाचे वातावरण जे आहे ते म्हणजे पाऊस येणार किंवा नाही, तर पाऊस जर आला तर आपल्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस जर आला तर आणि त्यामध्ये जर मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या ज्वारीची कापणी आलेली असेल किंवा हरभरा कापणी असेल त्यामध्ये नुकसान होऊ शकते. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी पुढील म्हणजे जर पाऊस जर येत असेल पुढे 18 तारखेला, 18 तारखेपर्यंत जर पाऊस येत असेल तर त्या त्या अनुषंगाने आपण त्याची उपाययोजना करू शकता. शेतकरी तारखेपासून संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढ होणार आहे. थंडीमध्ये वाढ तशी झालेली आहे आणि ही थंडीमध्ये वाढ आहे ती पुढे 8 तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. मात्र पण दिवसाचे तापमान मात्र चढतच जाणार आहे. यामध्ये चढता क्रमच दिवसाच्या तापमानामध्ये राहणार आहे, कारण सूर्य जो आहेत म्हणजे आता दक्षिणेकडून उत्तरेकडे सरकत आहे, म्हणजे आपल्या भारतावर सूर्य येत आहे ते हळूहळू. त्यामुळे काय होणार आता म्हणजे उन्हाळा सुरू झालेला आहे, तर यामुळे तापमानसुद्धा आता वाढ होणार. तापमानामध्ये दिवसाच्या तापमानामध्ये आता कमी येणार नाही, तिथून पुढे वाढच होत जाणार आहे. तर पुढे वातावरण 18 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही. यामध्ये पावसाची शक्यता नसल्यामुळे एकदम वातावरण जे आहे आपल्या पिकासाठी काढणीसाठी लवकरात लवकर काढून घ्यायचे. 18 तारखेपर्यंत तुम्ही काढून घ्या, कारण 18 तारखेच्या नंतर मात्र पावसाची शक्यता आहे. शक्यता एक अंदाज पण तो पण 18 तारखेपर्यंत मात्र आपल्या राज्यामध्ये पाऊस नाही, कुठल्याही जिल्ह्यामध्ये विभागामध्ये पावसाची शक्यता नाही. तर याकरता तुम्ही ज्यांची शेतकऱ्यांचे आपले हरभरा गहू काढणीस आलेले आहे तर त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व खास अंदाज होता. धन्यवाद.